नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आजपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार शिंदे सरकारच्या दोन हजाराचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकदाच. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता आजपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार शिंदे सरकारच्या दोन हजाराचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकदाच. होय मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी आहे सर्वात मोठी अपडेट की आजपासून आपल्या सर्वांना मिळणार आता शिंदे सरकारच्या दोन हजाराचा दुसरा आणि तिसरा हप्ता तोही एकदाच. पण असं काय घडलंय मित्रांनो की ज्यामुळे आजपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार शिंदेचा दुसरा आणि तिसरा हप्ता या ठिकाणी एकदाच. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजने अंतर्गत सरकारने वर्षाला सहा हजार रुपयांचे मानधन हे सामान्य कास्तकार बांधवांना देण्याची संकल्पना अभिभूत केली. यापैकी दोन हजाराचा पहिला हप्ता आपल्याला दिवाळीच्या आसपास मिळाला होता, पण आता दुसरा हप्ता मिळण्याच्या वावड्या उठल्या होत्या. त्याच्यासाठी सतराशे कोटी रुपये राखीव ठेवण्यात आले होते. पण सरकारने आपला निर्णय बदलला आणि हा बदल आपल्यासाठी फायद्याचा ठरत आहे. सरकारने जो बदल केला आहे त्या अंतर्गत आता अडतीसशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून नव्वद लाख सामान्य कास्तकार बांधवांना फक्त दोन हजाराचा दुसरा नव्हे तर आजपासून दोन हजाराचा दुसरा आणि आजपासून दोन हजाराचा तिसरा असे एकूण दोन हप्ते एकदाच मिळणार. म्हणजे आजपासून तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजने अंतर्गत या ठिकाणी चार हजार रुपये एकदाच मिळणार आहेत. आणि याबरोबरच आणखीन एक महत्वाची अपडेट की फक्त चार हजार नव्हे तर पीएम किसान सन्मान योजने अंतर्गत दोन हजारांचा सोळावा हप्ता देखील आजपासून पडायला सुरू झालाय. म्हणजे इथून पुढच्या पंधरा दिवसात म्हणजे पंधरा मार्च पर्यंत शिंदे सरकारचे दोन आणि दोन चार हजार आणि मोदी सरकारचे दोन असे एकूण सहा हजार रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि ज्यांना यामध्ये काही अडचणी व अडसर आले तर ते थेट सरकारच्या ऑनलाईन ऍप्लिकेशन वरती आपल्या समस्या मांडू शकतात. तरीही जर तुम्हाला सोल्युशन मिळालं नाही तर आपल्या कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. मग मित्रांनो, ही आनंदाची वार्ता कशी वाटली जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहून तर कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.